नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ओंकार स्वागत करतो या यूट्यूब चॅनलवरती. जर विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय रुग्णालय या ठिकाणी भरती चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, 358 जागांसाठी. या भरतीसाठी शिक्षण पात्रता काय आहे, वय मर्यादा काय आहे, कोण अर्ज करू शकतो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे, त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. जर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे या भरतीमध्ये सिलेक्शन झाले तर तुम्हाला पगार हा 15,000 ते 47,600 पर मंथ भेटणार आहे. प्रत्येक महिन्याला पगार हा 15,000 ते 47,600 भेटणार आहे. आणि या भरतीमध्ये वयमर्यादा काय आहे? तर या भरतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो, वयमर्यादा ही 18 ते 38 ही ठेवण्यात आलेली आहे. आणि तुम्ही SC ST कॅटेगरीचे असाल तर 18 ते 43 वर्षापर्यंत या भरतीमध्ये वयमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आणि तुम्ही OBC कॅटेगरीचे असाल तर या भरतीमध्ये OBC कॅटेगरीसाठी वयमर्यादा ही 18 ते 41 ही ठेवण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या भरतीमध्ये शिक्षण पात्रता काय आहे? तर या भरतीमध्ये शिक्षण पात्रता 10वी आहे. काय काय पदासाठी ITI आहे, काय काय पदासाठी 1 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे, असे हे काय काय पद आहेत या भरतीमध्ये. या भरतीमध्ये फी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या भरतीमध्ये खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. आणि या भरतीमध्ये सिलेक्शन प्रोसेस ही उंचीची अट काही नाही आणि ग्राउंड सुद्धा या भरतीमध्ये नाही आणि उंचीची सुद्धा काही अट नाही या भरतीमध्ये. या भरतीमध्ये तुमचा 100 प्रश्नांचा एक पेपर होणार आहे. एका प्रश्नाला 2 गुण ठेवण्यात आलेले आहे. एका प्रश्नाला 2 गुण ठेवण्यात आलेले आहेत आणि टोटल हा पेपर 200 मार्क्सचा होणार आहे आणि या मार्क्सवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे. आजच्यासाठी इथंच थांबतो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.